तर हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope की तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर इथे मी भाजी नीट करत होते, मेथीची भाजी, आणि इथे मी करणार होते बाजरीची भाकरी. तर आजचा बेत हा माझा मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी हा असा होता. आणि बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी हे एक नंबर कॉम्बिनेशन आहे, खायला पण खूप छान वाटते. तर कोणाकोणाला आवडते तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तसं पण आता थंडीचे दिवस चालू आहे, तर बाजरीची भाकरी खाल्ली तर हे सगळ्यात बेस्ट आहे. आणि इथं मी भाकरी करत होते. भाकरी काय मला जास्त करायच्या नव्हत्या, दोन तीनच करायच्या होत्या. आणि त्यानंतर मी भाजी फोडणीला टाकणार होते. आणि तशा मी भाकरी इथे छोट्यांना नाही करत, कारण का भाकरी छोट्या केल्या तर सारखे सारखे एक दोन भाकरी तर नक्कीच माणूस खाईन. तर माझी ही भाकरी करण्याची पद्धत ही अशी मोठी भाकरी मी करते तवा भरून, एकदम अशी तुटत नाही, काही नाही काही नाही, कुठे चिरटत नाही, काही नाही, एकदम भारी असं भाकरी होते. कारण का भाकरी करतानाही खूप काही ट्रिक्स वापरलेले असतात. ट्रिक्स म्हणण्याच्या ट्रिक्स म्हणण्या प म्हणण्यापेक्षा जर पीठ व्यवस्थित जर मळून वगैरे सगळं सो घेतलं खूप, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर कुठलेही काम करत असताना जर ते जर मनाप्रमाणे केलं, मन लावून केलं तर ते काम चांगलंच होतं. आणि तसं पण मला स्वयंपाक करण्याची आवड आहेच, त्यामुळे हे डेलीचं माझं डेलीचं रुटीन आहे. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर हे शेअर करूयात की भाकरी बाजरीची मी कशी करते ते. तर खूप छान पद्धतीने अशी बाजरीची भाकरी होती, कडक अशी होती. आणि थंडीच्या दिवसामध्ये भाकरी खाल्ल्याने हा चांगलंच असतं. तर आवर्जून तुम्ही बाजरीची भाकरी ही थंडी म थंडीच्या दिवसामध्ये खावी असं मला असं वाटतं. तर इथं भाकरी वगैरे माझी ऑलमोस्ट झालेली होती आणि खूप छान अशी भाकरी झालेली होती. त्याच्यानंतर मेथीची भाजी ही मी नंतर करणार होते. आणि माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्या चॅनलवरती तुम्हाला असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, रेसिपीचे, मिनी ब्लॉग्स, डेली ब्लॉग्स. तर जर व्हिडिओ जर आवडले तर व्हिडिओला सबस लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नक्कीच सांगा कमेंट करून कसे वाटले ते. तर चला बाय बाय, ने भेटू नेक्स्ट.